पुढील बातमी येत आहे जालनामधून. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची दखल न घेतल्याने जालन्यात ओबीसी समाज आक्रमक झालेला बघावयास मिळाला. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की जालन्यात ओबीसी समाज आक्रमक झाला असून धुळे ते सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करत टायर पेटून या दरम्यान निषेध व्यक्त करण्यात आला. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. त्यामुळे हाके यांची तब्येत खालावत चालली आहे. मात्र असं असलं तरी सरकार अद्यापही काहीच निर्णय घेत नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांनी आक्रमक होऊन धुळे सोलापूर महामार्गावर अचानक रस्ता रोको सुरू केला. त्याचबरोबर रस्त्यावर टायर जाळत गाड्या अडवण्यात आल्या आहेत. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली होती. तर सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि या संदर्भात आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी त्यांनी या दरम्यान केली. दरम्यान रस्ता रोकोमुळे वाहनांची चांगलीच या दरम्यान तारांबळ उडाली होती. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या दरम्यान झाली होती.
हस्तक्षेप होताना दिसत आहे आणि या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागल्या पोलिसांचा मोठा.